नमस्कार शिक्षक मित्रांनो, टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा ही एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होईल असं अपडेट आपल्याला काही दिवसापूर्वी मिळालं होतं, परंतु एप्रिल महिना संपत आला, अजूनही परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं नाही. या संदर्भात राज्य परीक्षा परिषदेने नवीन अपडेट आपल्याला सांगितलेले आहे आणि ते नवीन अपडेट नेमकं काय आहे तेच आपण आजच्या आपल्या व्हिडिओच्या मार्फत समजून घेणार आहोत. मी yogesh bobade, ignite academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शिक्षक मित्रांनो, नेमकं टीईटी संदर्भात अपडेट काय आलेलं आहे? सध्या तुम्हा सर्वांना माहित आहे निवडणुकीचा कालावधी चालू आहे आणि या निवडणुकीच्या कालामध्ये आचारसंहितामुळे काही गोष्टीमध्ये अडथळा निर्माण होतोय, तर त्यामुळेच टीईटी परीक्षा ही थोडीशी लांबण्याचे संकेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी दिलेले आहे. न्यूज काय आहे आपण ते समजून घेऊया. टीईटी ला आचारसंहितेचा अडथळा, आचारसंहितेमुळे परीक्षेची निविदा रखडली, परीक्षा आता जुलै ऑगस्ट मध्ये होणार. चला, यावरून आपल्याला काही गोष्टी क्लिअर होत आहेत की परीक्षासाठी ज्या निविदा निघतात त्या निविदा आचारसंहितेमुळे रखडल्या आहेत. आचारसंहितेमुळे ती प्रक्रिया जी आहे ती थोडीशी लांबणीवरती पडलेली आहे. ज्या परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होणार आहे अशा संदर्भातचं अपडेट आपल्याला पूर्वीला मिळालं होतं, ती परीक्षा आता जुलै किंवा ऑगस्ट मध्ये होणार. सविस्तर बातमी काय आहे ते पण समजून घेऊ आपण. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणारी शिक्षक पात्रता परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्यात घेण्यात येणार होती, परंतु लोकसभेच्या निवडणुकाची आचारसंहिता जाहीर झाल्यामुळे परीक्षा परिषदेला निविदा प्रक्रिया राबविताच आली नाही. निविदा प्रक्रिया जी आहे ती कंप्लीट झालीच नाहीये आचारसंहितेमुळे. त्यामुळे आता आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच निवडणूक संपल्यानंतर निविदा प्रक्रिया राबविण्यात येणार असल्यामुळे एप्रिल किंवा मे महिन्यात होणारी टीईटी परीक्षा आता जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये होईल असं थोडक्यात या बातमीमधून आपल्याला समजून येत आहे. या संदर्भात आपले राज्य परीक्षा परिषद याचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी काय स्टेटमेंट दिलं आहे ते देखील आपण समजून घेऊया. राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टीईटी परीक्षा ऑनलाईन घेण्याचे नियोजन होते, परंतु तांत्रिक कारणास्तव ते शक्य झाले नाही. त्यामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी घेतली. म्हणजे ऑनलाईन ऑफलाईनचा यापूर्वी जो मुद्दा होता त्या मुद्द्याला पूर्णपणे फुल स्टॉप देण्यात आलेला आहे. परीक्षा ही ऑफलाईन होणार हे पाठीमागे आम्ही तुम्हाला कळवलं होतं आणि या परीक्षा परिषदेने देखील आपल्याला अपडेट दिले आहे त्या संदर्भात. त्यानंतर त्यातच आचारसंहिता लागल्यामुळे निविदा प्रक्रिया राबवण्यात आली नाही किंवा राबवता आली नाही. आचारसंहिता संपल्यानंतर ती प्रक्रिया राबवणार आहे. यामुळे यंदाची टीईटी परीक्षा जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात पार पाडण्यासाठी राज्य परीक्षा प्रयत्नशील आहे. म्हणजे परीक्षा जुलै किंवा ऑगस्ट मध्ये होण्याची दाट शक्यता आहे. सध्या शिक्षक मित्रांनो एप्रिल महिना हा संपत आलेला आहे. मग मे, जून आणि जुलै सर्वसाधारणपणे जरी आपण विचार केला तरी किमान तीन महिन्यांचा कालावधी आपल्याकडे अजूनही आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यापासून टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा याची तयारी खूप सारे शिक्षक लोक करत आहात.
अजूनही तुम्ही तयारी सुरू केलेली नसेल तर ही योग्य वेळ आहे, यापेक्षाही उशीर व्हायला नको. कारण बघा, टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेसाठी आपल्याला एकूण दीडशे गुणांची तयारी करायची आहे. आणि जर आपण बघतोय तर क्वालिफाईंग स्कोर जो आहे, पात्रता गुण जे आहे आपल्याला ओपन साठी नव्वद आणि कास्ट साठी आहे आपल्याला त्र्याऐंशी, तर एवढे गुण आपल्याला यामध्ये घेणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. मग यात जर आपण टक्के बघतोय की किती टक्के शिक्षक लोक पात्र होतात, तर साडेतीन टक्केच्या आसपास, तीन ते साडेतीन टक्केच्या आसपास शिक्षक लोक फक्त ही परीक्षा पात्र होतात. कारण बघा, वेळेवर तयारी सुरू करणे, चुकीचे संदर्भ साहित्य वापरणे, योग्य मार्गदर्शन न घेणे, परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचं स्ट्रक्चर आहे हे समजून न घेणे, या या पाठीमागच्या गोष्टी आहेत, हे याच्या पाठीमागचं कारण आहे. पहिली गोष्ट आपण करू शकतो ती म्हणजे वेळेवर तयारी सुरू करणे. बरेचसे शिक्षक लोक हे काही खाजगी संस्थेवर सध्या शिकवणी करत असाल किंवा काही कोचिंग क्लासेस वगैरे करत असाल वैयक्तिक, तर आता उन्हाळ्याच्या आपल्याला सुट्ट्या असतात, तर या उन्हाळ्याच्या सुट्ट्याचा आपण पूर्णपणे फायदा घेऊ शकतो या गोष्टीसाठी, ती म्हणजे काय, टीईटी परीक्षेच्या तयारीसाठी. पूर्ण आपला मे महिना, जून, त्यानंतर जुलै असे किमान तीन महिने आपल्याला पूर्णपणे मिळतील अशी खात्री आपल्याला या बातमीवरून आता मिळते. सर, तयारी करायची आहे, योग्य मार्गदर्शन किंवा योग्य कोर्स जो आहे आम्हाला कुठे मिळेल? कुठेही जाण्याची गरज नाही शिक्षक मित्रांनो, आपल्या ignite academy या प्लॅटफॉर्मवर टीईटी साठी already live plus recorded course सुरू आहे. सध्या आपल्या ऍपवर द्रोणा बॅच थ्री पॉईंट झिरो हा टीईटी साठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स सुरू आहे. थ्री पॉईंट झिरो यावरून तुम्ही अंदाजा घेऊ शकता की याच वर्षी आपण ऑलरेडी टू पॉईंट झिरो आणि त्या अगोदर वन पॉईंट झिरो म्हणजे दोन कोर्सेस, दोन बॅचेस हा आपल्या ऑलरेडी कंप्लीट झाले आहेत आणि आता हा तिसरा कोर्स आहे. हा कोर्स सुरू होऊन देखील काही दिवस झालेले आहेत, पण हरकत नाही, आजही तुम्ही या कोर्सला जॉईन होऊ शकता. आणि या कोर्सला जर तुम्ही आज जॉईन करताय तर आतापर्यंत यामध्ये झालेले जे काही लेक्चर्स असतील सर्व विषयांचे ते तुम्हाला एकत्रित रेकॉर्डेड स्वरूपात ऍपमध्ये उपलब्ध असतात, ते तुम्ही कितीही वेळा बघू शकता. आणि यापुढील जे लेक्चर होतील ते तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात मिळून जातील. कोर्स जो आहे शिक्षक मित्रांनो ते वेगवेगळे पाच कोर्स आपल्या ऍपवरती आहेत. पेपर एक साठी हा कोर्स आहे ज्याची माहिती तुम्ही सध्या या बॅनरवरती बघताय. त्यानंतर पेपर दोन गणित विज्ञान सामाजिक शास्त्रे यांच्यासाठी सेपरेट कोर्स आहे. तुम्ही बघू शकता हे जे बॅनर आहे हे आहे पेपर दोन सामाजिक शास्त्र या कोर्ससाठी, हे बॅनर आहे पेपर दोन गणित विज्ञान या कोर्ससाठी. यानंतर पेपर एक आणि पेपर दोन यांची एकत्रित देखील तयारी तुम्हाला करायची असेल तर कॉम्बो कोर्स उपलब्ध आहे. पेपर एक आणि पेपर दोन ची परिपूर्ण तयारी सामाजिक शास्त्र या विषयासहित इतर सगळे विषय आणि पेपर दोन व पेपर दोन गणित व विज्ञान, पेपर एक व पेपर दोन गणित विज्ञान असे कंबाईन कोर्सेस जे आहेत ते उपलब्ध आहेत. जर तुम्ही एक इंडिव्हिज्युअल कोर्स घेताय, म्हणजे बघा फक्त पेपर एक किंवा फक्त पेपर दोन चा कोर्स घेताय तर फीस आहे तुम्हाला चोवीसशे नव्याण्णव प्लस अठरा टक्के जीएसटी आणि ही जी फीस आहे ही पूर्णपणे एक वर्षभरासाठी आहे. ही जी फीस तुम्ही पेड करणार आहात ही फीस तुमची दोन महिने, चार महिने, सहा महिने या कालावधीसाठी नाही, पूर्ण एक वर्षभरासाठी आहे. यदा कदाचित जून, जुलै, ऑगस्ट पेक्षाही परीक्षा महिना दोन महिने मागे पुढे झाली तरीही काही हरकत होणार नाही, कारण तुमचा जो कोर्स आहे हा चालू राहील आणि कोर्स मधला Content तुम्ही तेव्हाही बघू शकता. कोर्समध्ये तुम्हाला काय काय मिळेल? कोर्समध्ये तुम्हाला सर्व विषयांचे सर्व विषयांचे मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, परिसर अभ्यास किंवा सामाजिक शास्त्र, गणित, विज्ञान, तुमच्या पेपरनुसार जे तुम्हाला विषय आहेत अशा सर्व विषयांचे रोजच्या रोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर मिळणार. त्यानंतर या प्रत्येक लेक्चरचं रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ जो आहे तो ऍपमध्ये लगेचच उपलब्ध होतो आणि तो तुम्ही कितीही वेळा आणि केव्हाही बघू शकता. तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही लेक्चर्स कोणत्याही वेळेला रेकॉर्डेड स्वरूपाचे बघू शकता, अनलिमिटेड व्ह्यूज सह. प्रत्येक लेक्चरची पीडीएफ स्वरूपात तुम्हाला नोट्स मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला इतर संदर्भ साहित्य वाचण्यापेक्षा जर तुम्ही नोट्स जरी फॉलो करताय तरी तुमचा खूप व्यवस्थित बॅचमध्ये, कोर्समध्ये जो अभ्यासक्रम आहे किंवा अभ्यास आहे तो पूर्ण होईल. मागील सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, टीईटी म्हटल्यावरती मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण प्रश्न किंवा प्रश्न जो घटकावरती विचारलाय त्याची पुनरावृत्ती या परीक्षेमध्ये झालेली आपल्याला दिसते. यानंतर doubts clearing session, counselling session असतील, हे सगळे तुम्हाला आपल्या कोर्सेसमध्ये बघायला मिळेल. फॅकल्टीज कोण कोण आहे ते तुम्ही बघू शकता. मराठी आणि मानसशास्त्र हे दोन्ही विषय शिकवण्यासाठी विजय शेळके सर, इंग्रजी विषयासाठी बाळासाहेब बोडके सर, परिसर अभ्यास व सामाजिक शास्त्रे या विषयासाठी अमोल गाडेकर सर, गणित व भूमितीचा जो आपला पार्ट आहे त्यासाठी मी स्वतः yogesh bobade सर आणि ज्ञान वराडे सर. यानंतर सामान्य विज्ञान पेपर दोन साठी विशेषतः सामान्य विज्ञान आणि पेपर एक मधील परिसर अभ्यास मध्ये पण विज्ञानचे प्रश्न येतात, तर त्यासाठी राजेश जाधव सर, तुम्ही बघितले असेल बघा या प्रत्येक शिक्षकांचे डेमो लेक्चर. आणि पुन्हा मानसशास्त्रासाठी सोबत आपल्याला मेंटॉरिंगसाठी, मार्गदर्शनासाठी बाळकृष्ण डाके सर, ही सर्व फॅकल्टी आपल्या ऍपमध्ये रोजच्या रोज या सर्वांचे लेक्चर्स होतात. जर तुम्हाला यांचे डेमो लेक्चर बघायचे असतील तर ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कोर्स संदर्भातची पूर्ण माहिती सोबत डेमो लेक्चरची लिंक सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करतो. बरं, ignite academy का जॉईन करावी? कारण इग्नाइट अकॅडमीने शिक्षक भरती प्रक्रियेतील ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये टीईटी असेल, टेट असेल किंवा तुम्ही पुढेही सांगू शकता शिक्षण विस्तार अधिकारी असेल किंवा केंद्र प्रमुख भरती असेल, या सर्वांमध्ये काम करण्याचा अनुभव आहे.
सर्व या ठिकाणी जी फॅकल्टी आहे ही अनुभवी आहे या फील्ड मधले. सोबत मागच्या शिक्षक भरतीमध्ये म्हणजे दोन हजार बावीस ची जी टेट होती त्या भरतीमध्ये इग्नाइट अकॅडमीचे शेकडो शिक्षक सध्या शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत आणि काही वेटिंगवर आहेत जे जून जुलैमध्ये रुजू होतील. तर तुम्हीही त्या लिस्टमध्ये सामील व्हा. आणि सध्या जर आपण बघतोय आज अकरा एप्रिल, मी ज्या दिवशी हा व्हिडिओ घेतोय, सध्या आपल्या ऍपवरती गुढीपाडव्यानिमित्त ऑफर देखील चालू आहे. गुढीपाडव्याची ऑफर होती बघा नऊ एप्रिल पासून तेरा एप्रिल. मी आज व्हिडिओ घेतोय अकरा एप्रिलला, अजूनही तीन दिवस तुमच्या हातामध्ये आहे, अकरा बारा तेरा. नऊ एप्रिल पासून तेरा एप्रिल पर्यंत आपली ही जी ऑफर आहे दहा टक्के ऑफ ही चालू आहे. जर तुम्ही कोर्स घेऊ इच्छिता तर कोर्स संदर्भातची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. पण कोर्स या तारखेमध्ये जर तुम्ही परचेस करून घेताय तर तुम्हाला दहा टक्के ऑफ मिळेल टीईटीच्या सर्व कोर्सेस वरती. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कोर्स हा एक वर्षभरासाठी आहे. तुम्ही जी काही फीस त्यामध्ये पेड करताय ही एक वर्षभरासाठी आहे. त्यानंतर आपण बघतोय इतर जे सर्व कोर्सेस आहे ignite academy वरचे त्यांच्यासाठी आहे पंचवीस टक्के ऑफ. आणि मी तुम्हाला ज्या संदर्भात बोलत होतो की ignite academy दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीमध्ये भरघोस यश मिळालेलं आहे. इग्नाइट अकॅडमीचे शेकडो शिक्षक आपला सध्या जिल्हा परिषद शाळेमध्ये रुजू झालेले आहेत. विदाऊट इंटरव्ह्यू त्यांची निवड झाली आहे. याच यादीमध्ये पुढच्या वेळेस जेव्हा पवित्र पोर्टलमध्ये पुन्हा रजिस्ट्रेशन होईल पुढील टेट नंतर, या यादीमध्ये तुमचंही नाव असलं पाहिजे, तुम्हीही जिल्हा परिषद शिक्षक म्हणून रुजू व्हावे. तर आज आतापासून तयारी सुरू करा आणि कोणासोबत करायची तुम्हाला ignite academy सोबत. हे सर्व यशवंत कदाचित यापैकी काही नावं तुमच्या परिचयाचे पण असतील, कारण आपण बघतोय आपले सिनियर ज्युनियर आपल्या आजूबाजूचे जे डीएड बीएड धारक आहेत त्यापैकी बरेच लोक यावेळी शिक्षक म्हणून जे आहेत ते रुजू झालेले आहेत. तर कोर्स संदर्भातची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. तरीही तुम्हाला काही अडचण असेल तरी काही अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर तुम्हाला दिलेला आहे बघा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. सोबतच मी तुम्हाला माझाही नंबर या ठिकाणी देऊन टाकतो बघा, हा माझा नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न दोन हजार सत्याऐंशी, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. टीईटी बॅच संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर टीईटी बॅच असा मला व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा, मी तुम्हाला सर्व डिटेल जी आहे ती पाठवून देईल. या मोबाईल नंबरवरती मला टीईटी बॅच असा मेसेज करा किंवा हे हेल्पलाईन नंबर आहे आपले अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, यावरती देखील तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. तर आता आपल्याला ही गोष्ट क्लिअर झाली आहे की एक्झाम केव्हा होईल. जुलै ऑगस्ट मध्ये एक्झाम होईल. तयारी करण्यासाठी आहे तीन महिने. ignite academy सोबत तयारी करा आणि पहिल्याच प्रयत्नात शिक्षक पात्रता परीक्षा पात्र व्हा. धन्यवाद.